वैष्णवीने आपल्या आयुष्याचा केलेला शेवट हा अत्यंत दुर्दैवी आहे. एकीकडे चांद्रयान यशस्वी झालं म्हणून आनंद साजरा करणारे आपण लोक, ए आयच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरणारे आपण लोक, आणि अजूनही दुसरीकडे एक विकृत मानसिकता दिसते. म्हणजे हुंड्यासाठी, पैशासाठी जर छळ होत असेल आणि त्यामुळे या विकृतीच्या मानसिकतेला बळी पडून आत्महत्या करण्यात वैष्णवीने आपलं आयुष्य स संपवलंय. मी याचा जाहीर निषेध करते. याच घटनेच्या संदर्भात बोलायचं असेल तर थोडंसं खुलासाने मला आवर्जून सांगावंसं वाटतं. सहा अकरा दोन हजार चोवीस रोजी करिश्मा हगवणे यांनी राज्य महिला आयोगाला तक्रार दाखल केली होती, पण ही तक्रार होती ती भाऊजय आणि भाऊ यांच्या विरोधात. सात अकरा दोन हजार चोवीस रोजी राज्य महिला आयोगाने तातडीने दखल घेत पौड पोलीस स्टेशनला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पण कोणतीही कारवाई करण्यापूर्वी हा कुटुंबातला वाद होता, कुटुंबामधली समस्या होते, कुटुंबाचे प्रश्न होते आणि म्हणून ते कुटुंबामध्येच बसून.